मुळात रमजानमध्ये रोजे ठेवण्याची ईश्वरीय व्यवस्था आहे. ईश्वराने कुराणमध्ये आदेश दिलेला आहे सुरे बकरा आयत नंबर एकशे त्र्याऐंशीमध्ये की तुम्हाला रोजे ठेवणे अनिवार्य केलेले एक महिन्याचे. त्याचं कारण दिलेलं आहे की तुम्ही चारित्र्यवान व्हा, ईशपरायणता तुमच्यामध्ये यायला पाहिजे, चांगलं चारित्र्य, नैतिकता तुमच्यामध्ये वाढायला लागलं पाहिजे. तर आता महत्त्व असं आहे की रोजे ठेवल्याने म्हणजे उपाशी राहिल्याने चारित्र्य कसं वाढतं? तर लहानपणापासून रोजे ठेवताना आई वडील लहान मुलांना हे बजावून सांगतात की पाणी पिऊ नये, जेवण करू नये, थुंकी गिळू नये. मग त्याच्या मनावर ते हॅमरिंग झालेलं असतं आणि जेव्हा तो रोजा ठेवतो प्रत्यक्षात तर सात आठ वर्षाचा मुलगा असतो आणि तो रोजा ठेवतो आणि तो सगळं सहन करतो, तहान सहन करतो, भूक सहन करतो, पण तो रोजा संधी मिळूनही खात नाही, संधी मिळूनही पित नाही. मग हे संस्कार दरवर्षी त्याच्यावर येतात आणि या संस्काराप्रमाणे मग त्याच्यातून नमाज वगैरे अनेक इबादतीमधून तो माणूस घडत जातो आणि तो एक मोठा झाल्यानंतर एक परफेक्ट नैतिक पुरुष किंवा नैतिक स्त्री होते. हा रमजानचा महत्त्वाचा आस्पेक्ट आहे. आणि ही ईद मिलन जे आहे किंवा गेट टुगेदर व्हावं, अनेक समाजांनी एकत्र यावं, बंधुभाव वाढावा, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी. या ठिकाणी फक्त मुस्लिमांनीच ॲड्रेस केलेलं नाही, अनेक लोकांनी ॲड्रेस केलेले आहे, ज्यात ज्यामध्ये हिंदू बांधव सुद्धा आहेत. नाही, एकमेकांचे विचार आपण पाहू शकतो आणि अल्टिमेटली राष्ट्रकार्य राष्ट्राला घडवण्यासाठी असा एकोपा आणि संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तोच संवाद साधावा हे जमात इस्लामीचं उ उद्देश आहे आणि त्या उद्देशाला पूर्ण करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. धन्यवाद. आम्ही एम आय शेख एकोणीसशे पंच्याऐंशीचा फौजदार आणि दोन हजार पंधरामध्ये मी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजे डिवाइस म्हणून रिटायर्ड झालेलो आहे. लातूरला राहतो आहे आणि माझ्या करिअरची सुरुवात उदगीर शहरापासून झालेली आहे. मी प्रोफेशनल पी एस आय म्हणून अरूप पटनायक होते त्यावेळेस एकोणीसशे पंच्याऐंशी साली या ठिकाणी ह रुजू झालो होतो आणि इथूनच माझं करिअरने भरारी घेतलेली आहे.